हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सगळ्या मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जो आहे तो खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, आज आहे रविवार ना, तर मुलांना वगैरे सुट्ट्या आहेत आणि मिस्टर जे आहेत ते गेलेले आहेत बरं का. त्यांनी जे आहे तर आज सुट्टी घेतलेली नाही. आणि इकडे ह्याचा जे आहे ना तर अभ्यास चालू आहे. या सकाळपासून झालं बा, सकाळपासून त्याचा जे आहे तर अभ्यास चालू होता. आणि माझं म्हणताल तर मी इकडं बनवत आहे मेथीची भाजी, म्हणजे फोडणी वगैरे टाकलेली आहे. तर म्हणलं चेक करून बघा आणि बारीक गॅसवर जे आहे तर ठेवलेली आहे. असं चला, तर भाजीचं म्हणताना तर खूप अवघड झालेलं आहे. मुलं जे आहेत ते काही खात नाही तर आणि ह्यांना जे आहे ना तर सकाळी मी ढोकळा करून दिला होता त्यांना नाश्त्यासाठी. आणि आता हे जे आहे ते दुपारचं जेवण चालू आहे बनवायला. असं आहे, काय करणार, तर मुलांच्या आवडीचं पण बनवायचं असतं. ह्याला जे आहे ते मेथीची भाजी आवडते म्हणून ते खातो त्यामुळे. आणि पिल्ल्या म्हणताना तर बाहेर गेलेला आहे. झाला खूप एक जागेवर बसून बसून पण बरं कसं होतं. आणि तुम्हाला सांगते, अभ्यासाला जे आहे त्याला खूप वेळ जे आहे ते एक एक एकच ठिकाणा बसावं लागायला, त्यामुळे त्यामध्ये जे आहे ना तर त्याला हे होतं, म्हणजे म्हणा ना काही ना काहीतरी चालू असते.
मेथी.
पण दुसरी भाजी काही करू मला समजत नाही, कारण की डाळ जर का बनवली तर रात्रीची डाळ बनवलेली आहे. आता रात्री बॉबी तळ
बॉबी संपली का?
ह्याची आणि रात्री जे आहे ना तर बॉबी तळली होती मी, तशीच आहे, त्यात घालून ठेवलेली होती आणि आता खातील. असं तर रात्री इकडं माझी मेथीची भाजी जी आहे तर तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते आता. मला तर वाटायला बटाट्याचे पराठेच बनवून द्यावा की काय, तुम्हाला काही कळणार. छान. यांच्या भाजीमध्ये खूप आमचं कन्फ्युजन होऊन जाते की नेमकं ह्यांना करून काय देऊ. म्हणून इकडचं पाठीमागचं जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे बरं का. आज पिल्लेची आंघोळ राहिलेली आहे.
तेवढं रियाला म्हण ना, मग बॅग आवरून ठेव म्हणून.
कोणची बॅग आवरायची?
लय कंटाळा आला.
तुझ्या बॅग खुली करून ठेव, धुवून टाकते. खराब झाली आहे ती खूप जास्त. खुली करून ठेव, नाही तर मग मी करते नंतर.
लय कंटाळा आला. तूच कर ना आता.
मी कर. मुलांना पण कुठली गोष्ट सांगायला जर का आपण गेलं ना तर मग असलं असतं.
रिंग कुठं? रिंग कुठं तुझी?
ते संपलं रे.
वीस संपले.
हा, पिल्ल्याने खाल्ले, त्याला तेच आवडलं. आणि प्रत्येकाची आवड जी आहे ते वेगवेगळी. त्याला म्हटलं आता मी तुझं दप्तर जे आहे ते खुल्लं करून धुवून टाकते. तर ते बोलतो की नाही, तूच कर म्हणा, आता सगळं जे आहे ते मम्मीनेच करायचं आणि ह्यांना फक्त नुसतं खायला द्यायचं. तर त्याला इकडे भाजी होत होत जे आहे ना तर मी त्याचं दप्तर घेते काढून घेते, आवरून घेते.
सांग.
हे बाहेर ठेव फुलं. लय अवघड आहे तुमचं पण खरंच रे. माझं हेअर आणि हे जे आहे ना ते सगळं ठेवायला हेच नाही. पावडर एवढं कोणी वाटवळ केलेले?
मला काय माहिती, रिअल विचार.
उद्याच्याला ह्याच गोष्टी नाही सापडल्या की लगे आणि वर तिकडून बी वरडायचं की बा माझं हे नाही सापडलं, माझं ते नाही सापडलं. आयडेंटिटी कार्ड, बेल्ट व्यवस्थित जागेवर ठेवून जर का दिले तर टायमिंगला सापडतात. तसं नाही आपलं, घ्यायचं आणि जागच्या जागेवरच वस्तू ठेवून द्यायच्या बस. वैताग येतो दिवस रात्र तेच तेच काम करून. पिल्ल्याची पिशवी घेऊन टाकायची. हे पुसलं
लागतच नाही ते.
लागत नाही. चार्जर हे कुठे ठेवलंस? काय
घरी चार्जिंग लावलेलं.
स्टँड का ओपन करून ठेवलं? मग माझी भाजी इकडे कशी होऊन जाईल बघ. काय सध्या कामाचं नाही. हा तर खूप गोंधळ आहे. नको वाजू, राहू दे. चार्जर असं काढून तर कुठं लगेच लावून ठेवत जा. कधी कधी माणूस हे होत नाही, मग पिन नाही सापडत आहे त्याची. बघ बेल्ट ध्यानात ठेव, इथं टाइम ठेवते बघ.
सॉक्स धुतले का?
नाही धुतले. आता काय काम आहे मला फक्त धुतले हे करायचे. आणि पिल्ल्याच्या त्या ह्याला जे आहे ना तर ही विहीर केलेली होती बरं का, तर ते काही घेऊन गेलेला नाहीये. म्हणून मला आता वाटायला ह्या विहिरीमध्ये ना मी हे टाकून ठेवते.
काय सुटलंय लईच पाय सुटले.
आणि पुन्हा हे केलेलं फाडते.
बघ रिअल फाडलं बघ. फाडू का मी?
दाखवू का तुला फाडू का म्हण आधी. तुझे आता भांडे गोळा जमा करून ठेवलेत बरं का मी. हे लय आगाव झालंय.
Pen identity,
काय तेच असं बघ ना.
pen identity इथं ठेवलंय म्हणलं जरा लक्षात ठेवलं. हो
हे घरी असला ना की खूप खूप गोंधळ म्हणजे काय विचारूच नको तू.
विचार.
आणि घरातलं आवरून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर मग चालू झाले माझी जे आहे ते देवपूजा. कारण की इथं जर का बसलं ना तर सगळी साफसफाई असेल तर खूप छान वाटते आणि साफसफाई जर का नसेल ना, घर बी आवरायचं राहिलेलं असलं की मग ना तर इथं पूजामध्ये मन लागतं नाहीतर काय. तर इकडं जे आहे माझा स्वयंपाक मी अर्धा करून घेतलेला आहे, अर्धा राहिलेला आहे, ते नंतर करायचं आहे. पण सगळ्यात अगोदर म्हणलं मी जे आहे तर पाठ वाचून घेते, म्हणजे सारामृताचं जे आहे ते वाचन करून घेते. तिकडं माझं ते चालू आहे आणि हे झाल्याच्यानंतर मी बाकीचे काम करेन. आणि इकडे पहा, माझं जे आहे ना पूजापाठ वगैरे जे आहे ना तर झालेले आहे बघा. मी आताच जे आहे तर म्हणजे वाचन करून जे आहे तर उठलेले आहे. पण इकडे बघा, हे माझं बाळ जे आहे ना काय करत आहे, काय केलं पिल्ल्या, स्वतःला चहा करून घेत आहे. याला अशी सवय लागलेली आहे, घरी असला ना की असं मला परेशान करतो असं वाटतं. हिला घेवा आणि एक फटका द्यावा, पण काय आहे माहिती का, कारण की ते एरवी जे आहेत अजिबात चहा घेत नाही. आणि आज काय झाले त्याला काय माहिती, तर मला असं वाटलं की नेमकं काय करतो काय माहिती, कारण की कधी कधी काय करतो त्याला जर का काही नाही ना आवडलं तर मॅगी वगैरे जे आहे तर करून खातो तो, असं आहे. आता पण आज काय झाले त्याला काही खाऊच वाटतं असं असं त्याला त्याने चहा केलेला आहे, चहा घेईन. आणि माझं जे आहे ते किचन आवरायचं राहिलेलं आहे, तुम्हाला सांगते म्हणजे फरशीला पोछा लावायचा राहिलेला आहे आणि तेवढं आवरायचं राहिलेलं आहे. बाकीचं सगळं काम झालं. आणि माझ्या चेहऱ्यावर जे आहे तुम्हाला सांगते, मागं तर मी सांगितलं होतं की माझ्या त्या शरीरामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे जे आहे तर माझ्या चेहऱ्यावर खूप जास्त इफेक्ट पडत आहे आणि खूप जास्त असे जे आहे तर पिंपल म्हणण्याच्या ऐवजी तर पुढे येत आहे, तर ते थोडेसे जे आहेत ना तर कमी झाले आहेत. कमी म्हणजे येत आहेत पण ना थोडेसे नॉर्मल तरी कमी झाले, पण ते जर का आले ना तर त्याचे डाग जे आहेत ना तर पूर्ण चेहऱ्याचं हे करून टाकतात. कारण की माझ्या नुसतं चेहऱ्यावर नाही तर तुम्हाला सांगते पूर्ण शरीरावर येत आहेत. पहा मानावरती आहे, पूर्ण पूर्ण येत आहेत. कारण की आणि हे जे आहे तर डॉक्टरनी सांगितले, कोणी सांगितले कशाचं आहे, कोणी सांगितले कशाचं, त्यामध्ये जे आहे तर मी खूप हैराण आहे. असं त्याला <laughs> काय करणार, हो म्हणायचं आणि पुढे चालायचं, सगळ्यांचं ऐकायचं आणि गपची बसायचं, असं काम झालेलं आहे माझं. आणि माझा अवतार जे आहे आज मी मग तुम्हाला सांगते कामातच आहे थोडंसुद्धा अजून स्वतःला तरी आवरायला तरी टाईम नाही भेटला. असं चला जाऊ आवरून घेणे. त्यामध्ये जे आहे तर मी ह्याला खूप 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 जास्त जे आहे मला परेशान होत आहे त्याच्यामुळे की ना ते नेमकं असं येत आहे की रात्रीतूनच येत आहे, थोडंसं कमी झालं म्हणायला हेच नाही की लगेच येत आहे. त्यामुळे जे माझा चेहरा जे आहे तो खूप खराब होत आहे, म्हणजे सगळेसे हे दिसत नाही, म्हणजे डलनेस दिसत आहे, सगळे डाग डाग झालेले आहेत. असं चला चालू आहे त्याचं, डॉक्टरांनी सांगितलेलं काही इलाज आहे तेही चालू आहेत. आणि असतं बघा लाईफमध्ये. त्यामध्ये आता मला सध्या खूप टेन्शन येत आहे मला माझ्या चेहऱ्याचं, कारण की कधीच माझं तुम्हाला सांगते जसं मला समजते का तसं तरी माझा चेहरा एवढा तरी कधी खराब नाही झाला आणि आता अचानक जे आहे असं होत आहे. पण चेहराच म्हणून नाही तर इथं पण होत आहे, हातापायाला पण होत आहे, का तुम्हाला दाखवते का, हाताला पण आहे, इकडून पण आहे.
जसं की एक प्रकारचे जसे आपल्याला कान्या बघा, पहिलं उन्हाळ्यामध्ये कान्या हे ते येत होते का, तसंच आहे. पण हे नेमकं काय ते समजत नाही मला, असं आहे. असं चला तर मला माझे बाकीचे खूप कामं राहिलेले आहेत, तर ते पण करून घ्यायचे आहे. तर आता जे थोडंसं बसलेले आहे, पण ह्या बसण्याचं जे आहे ते नाही, कारण की पिल्ल्याचे केस पण विचरायचे आहेत. पिल्ल्या कुठं गेलाय काय माहीत नाही मला, कुठे मी वाचन केस कुठं होता, बहुतेक पिल्ल्या जे आहेत बाहेर आपण खेळत असेल. तर चला तिला पण बोलून घेते, तिचे केस वगैरे विंचरून घेते आणि व्हिडिओ जे आहे ते इथेच थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.